नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. चला, काल रात्री आपलं लेक्चर घ्यायचं होतं, महत्वाचं लेक्चर होतं. रयत शिक्षण संस्था असतील, इतर सर्व त्या ठिकाणी संस्था असतील, त्या संस्था रिलेटेड ज्यांनी विदाउट इंटरव्ह्यूचा पर्याय दिला होता परंतु ज्यांना संस्था दिल्या होत्या त्या सर्वांचं PAVITRA PORTAL आलेलं आहे. आता तुमचा राऊंड कधी आहे? विदाउट इंटरव्ह्यू वाल्याचा चालेल. आता with इंटरव्ह्यूचा राऊंड त्या ठिकाणी कधी असणार आहे सविस्तर आपण या ठिकाणी घेणार आहोत. घेण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला, शिक्षक भरती यादी तुमची जाहीर झालेली आहे. यादी तुम्ही पाहिली असेल, टेलिग्रामला सुद्धा आहे. गोविंद नवल सर नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, तिथे सुद्धा तुम्हाला यादी दिलेली आहे. कुठली यादी आहे रे? ज्याने त्या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूचा पर्याय दिला पण कुठल्या संस्थेसाठी, ठीक आहे, त्या संस्थेची यादी जी रेड कलर मध्ये होती ती जाहीर झालेली, परंतु त्यांना नियुक्ती मिळणार नाही, कारण हे प्रकरण कोर्टामध्ये आहे. कुठे? कोर्टामध्ये प्रकरण आहे, त्यामुळे जोपर्यंत फायनल तिथं निर्णय होत नाही तोपर्यंत या मुलांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळणार नाही. आता हेच मुलं नाही तर या अगोदर सुद्धा मुलं आहेत जे लागलेले आहेत ऑलरेडी, परंतु त्यांना नियुक्ती अजूनही मिळालेली नाही. मग ही प्रोसेस कशी आहे तर ते पाहण्या अगोदर काही त्या ठिकाणी PAVITRA PORTALवर नेमकं काय आलेलं आहे कालचं ते पाहणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यानंतर जी दिशा आहे ती दिशा ठरणार आहे. तशी तर दिशा ठरलेली आहे, तुमचा इंटरव्ह्यू राऊंड कधी आहे ते अगोदरच मी तुम्हाला क्लिअर करून टाकलेलं आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. ठीक आहे. आणि अनेक जण आता तिथे कॉल SMS होते की इतके मार्क आहेत होईल का, तर सर्वांचं मी अगोदर सांगितलं. बघा, सोशल सायन्स जागा आहे का सिद्धार्थ, इथं जो 10% राऊंड होणार आहे इंटरव्ह्यू नंतर, तर इथं तुमच्या सर्व समांतरच्या जागा आहेत, विषयावाईज सर्व जागा आहेत. सर आम्हाला रेड होतं पण सिलेक्शन नाही झालं. चला बघ, काही आता त्या ठिकाणी असं काही दिलं नाही, परंतु जे जे रेड मध्ये होते त्या सर्वांची त्या ठिकाणी लिस्ट काल लागलेली आहे. मला एकदा पुन्हा कमेंट करा तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव त्यामध्ये आहे की नाही, एकदा कमेंट करा तुमचं नाव आहे का त्या ठिकाणी. ठीक आहे, चला आता या ठिकाणी तुमच्या ही तर यादी जाहीर झाली, एकदा PAVITRA PORTAL काय म्हणतं ते वाचून दाखवतो तुम्हाला सविस्तर मला. त्याच्यानंतर संस्थाची इंटरव्ह्यूची यादी कधी असणार आहे आणि ज्या काय राहिलेल्या जागा आहेत त्या कधीपर्यंत सर्व जागा बाकी भरणार आहे. चला, काय 9 ते 10 कन्वर्ट रेड होतं इंग्रजीला.
लिस्ट कुठे भेटेल? आहे ना आपल्या टेलिग्रामला जाणार किंवा जायची आवश्यकता नसेल टेलिग्रामला तर तिथं या ठिकाणी बघा, इथं तुम्हाला लिस्ट कुठून कुठून डाउनलोड, हा क्रोम आहे तुमच्याकडे, क्रोमवर जायचं, क्रोमवर टीचर रिक्वायरमेंट टाकून द्यायचं, काहीच नाही, काय टाकायचं, टीचर रिक्वायरमेंट टाकून द्यायचं क्रोमला गेल्यानंतर. असं त्या ठिकाणी तुमचं पेज ओपन होईल. ठीक आहे, असं पेज ओपन झालं तर इथं डाउनलोड नावाचं ऑप्शन आहे, दिसतंय का? पहिलंच डाउनलोड मध्ये तुम्हाला न्यू दिसतंय का? New general merit list phase 1 conversion round without interview private दिसतंय का? ही लिस्ट आहे, डाउनलोड करून घ्या, इथून तुमच्या मोबाईलवर डाउनलोड होते, बघू शकता संपूर्ण लिस्ट. आता इथं जायचं नसेल तुम्हाला हरकत नाही, आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, ग्रुप आहे टेलिग्रामचा गोविंद नवल सर, तिथून बी डाउनलोड करू शकता, काहीच हरकत नाही. ठीक आहे, चला सर with interview round आहे, हो with interview round असणार आहे. खूप टेन्शन आलंय सिद्धार्थ, चला तुम्हालाच नाही सगळ्यांना टेन्शन आहे. चला गाडेकर, सुधीर गाडेकर काय म्हणता सर, 10,000 जागाची थर्ड TET होईल का ऑगस्टला? बघा तुम्हाला 10,000 जागा थर्ड TET होईल असं कोणी सांगितलंय? तिसऱ्या TET साठी त्या जागा नाही, त्या जागा याच TET वर भरणार आहेत. त्याच्यावर सुद्धा मी घेतलंय, त्याचे स्क्रीनशॉट घेतलेले आहेत, सांगतो तुम्हाला मी. ज्या 10,000 जागा ऑगस्ट मध्ये ना त्याची नवीन TET होणार नाही, त्या जागा वेगळ्या तुमच्या पुन्हा भरणार आहेत. 20,000 पुन्हा जागा भरणार आहेत. कधी त्याची नवीन TET होणार आहे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये, आणि त्याची TET असणार आहे ऑगस्ट मध्ये. परंतु ज्या 10,000 जागा भरणार आहेत तर त्या नवीन TET नाही तर जुन्या TET वरच भरणार आहेत. कशा भरणार आहेत ते पण सांगतो. एकदा PAVITRA PORTAL नेमकं त्या ठिकाणी काय आलेलं आहे बघूया. ठीक आहे, चला या ठिकाणी PAVITRA PORTAL. ठीक आहे, कालचं जे 11 तारखेचं 11/7/2024 PAVITRA PORTAL शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक, नेमकं काय आहे प्रसिद्धी पत्रकामध्ये काय सांगितलंय आणि तुमचं त्या ठिकाणी अनेक जणांचं असं म्हणणं आहे की रेड कलर अगोदर दाखवत होतो पण आमचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही, प्रोजेक्ट अफेक्टेड जागा नाही की काय? प्रोजेक्ट अफेक्टेड जागा तुमच्या कन्व्हर्टेड राऊंडला कशा येत्या? अंबादास काळे, कन्व्हर्टेड राऊंडला तुमच्या ज्या जागा आहेत ह्या प्रोजेक्ट नाही, कारण कन्व्हर्टेड राऊंड हा ऑलरेडी समांतरचा कन्व्हर्ट करून तिथं जनरलचे भरलेले आहेत. ठीक आहे, चला त्यामुळे कन्व्हर्टेड मध्ये समांतरच्या कोणत्याच जागा नाहीत बरं का. सर मला पण रेड होतं SC 105 होत, 1 ते 5 ला नाही झालं, नाही झालं का प्रतीक्षा? ठीक आहे, ठीक आहे, चला मी घेतोय त्याच्यावर काय एकदा बघूया. भक्ती सर सोशल मीडियम 100 आहे होईल का? बघा 100 मध्ये तुमचं ज्या ऑगस्ट मध्ये भरती आहे त्याच्यामध्ये होईल, सध्याच्याला नाही होणार, सांगतोय मी तुम्हाला. एकाच 10 म्हणजे काय लक्षात येत नाही, मेरिट खाली नाही येणार बोलतात प्लीज. बघा एकाच 10 आहे म्हणजे एक व्यक्ती त्या ठिकाणी 10 संस्थेवर जाऊ शकतो आणि एका जागेसाठी समजा एखाद्या संस्थेवर एकूण 5 जागा, इथं तुमच्या प्रश्नाचं समाधान खालच्या एका ठिकाणी 5 जागा आहेत संस्थेवर, इथं संस्था नाव लिहितोय, त्या संस्थेवर आहेत 5 जागा. आता या 5 जागेसाठी एका जागेला किती मुलं घेणार आहेत? 10. एका जागेसाठी 10 मुलं, 5 जागेला किती? 50 मुलं तिथं इंटरव्ह्यू देणार आहे. किती देणार आहे? 50 मुलं तिथं इंटरव्ह्यू देणार, लक्षात असू द्या. याला म्हणतात एकाच 10. कळलंय का तुम्हाला? चला, with interview लिस्ट कधी आहे सांगतोय, सर्व सांगतोय एकदा बघा. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पद भरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारण मध्ये रूपांतरित करून दिनांक 25/6/2024 लागली होती. सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आणि त्यामध्ये 3150 रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची शिफारस झाली. किती बघा, कन्व्हर्जन राऊंड, कन्व्हर्जन म्हणतो आपण, कन्व्हर्ट राऊंड म्हणतो, त्याच्यामध्ये किती मुलं भरले आहेत त्यांनी? 3150. आता मुलाखतीशिवाय ज्या ज्या मुलांनी तिथं पर्याय दिला होता मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी परंतु खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित समांतर आरक्षणाची जी काही रिक्त पदं होते त्यांच्या जागावर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील जी निवडणूक होती तिच्या आचारसंहिता असल्यामुळे खाजगी व्यवस्थापनाचं उमेदवारांनी लॉक केलेले जे प्राधान्यक्रम होते ते दिनांक 25 जून 2024 रोजी शिफारस यादीच्या वेळी त्यांना प्रत्येकाला त्यांच्या अकाउंटमध्ये लाल रंगामध्ये दर्शवण्यात आले होते, ते प्रसिद्ध करण्यात आलेले नव्हते. म्हणजे 25 तारखेला जी तुमची लिस्ट लागली त्यामध्ये ज्यांचं त्या ठिकाणी लाल रंगामध्ये ज्या संस्था दिसत होत्या त्या प्रसिद्ध करण्यात आल्या नव्हत्या किंवा त्यांची लिस्ट लावली नव्हती, हे त्यांचं म्हणणं आहे. आता पुढचं बघा इथं काय म्हणतंय, मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद इथलं जी काही याचिका केलेली आहे त्या याचिकेच्या संलग्न याचिके प्रकरण दिनांक 5/7/2024 म्हणजे 5 जुलै 2024 ला तिथं सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या निर्देशाच्या नुसार यादी जाहीर करण्यावर त्या ठिकाणी काही परिणाम होणार आहे का, न्यायालयाचं उल्लंघन होणार आहे का, किंवा असे याबाबत शासकीय विधितज्ञ यांचं मत घेऊन पुढील त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात येईल त्या ठिकाणी तुम्हाला 25 तारखेला कळवलं होतं. आता त्यामध्ये बघा 25 मध्ये कुठली 25 जूनला कळवलं. सर इंटरव्ह्यूला पैसे मागतात का? स्मिता पैसेच मागतात तिथे इंटरव्ह्यूला. इंटरव्ह्यू पैसे तुम्ही ऐकले का? तुमचा मित्र, तुमचा भाऊ, तुमचा पाहुणा कोणी शिक्षक झालाय संस्थेवर आणि त्यांनी एक रुपयाही नाही दिला.
आता आणि भरती प्रक्रिया संपली आहे असं काही म्हणू नका. बघा, कन्व्हर्टेड राऊंड लावला तेव्हा पण तेच सगळेजण म्हणत होते की आता भरती प्रक्रिया संपली, आता काही नाही त्या ठिकाणी, मग निवडणुका झाल्यावर, तर तसं काही होणार नाही, काळजी करू नका. समांतर आरक्षणातील रिक्त पदाकरिता सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबतचे सदरचे पदे मूळ जाहिरातीतीलच असल्याने 25/2/2024 रोजी केलेल्या कार्यवाहीप्रमाणे या समांतर आरक्षण रिक्त पदांच्या शिफारशीबाबत कार्यवाही करता येईल. तथापि बघा, रयत शिक्षण संस्था नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती पुढे चालू असल्याने नियुक्ती देण्याची कार्यवाही करता येणार नाही असे मत शासकीय विधित नाही. म्हणजे तुम्ही काय केलं रे ह्या पोरांचं, ज्यांचे आता लिस्ट लावले जे लाल रंगामध्ये दिसत होते, ठीक आहे, किंवा ज्यांचं रयतवर झालंय. बघा, पहिली जी लिस्ट लागली ना आपली 11,085, या 11,085 मध्ये सुद्धा ज्यांना चांगले मार्क आहेत, 151 मार्क आहेत, त्याच्या प्लस मध्ये मार्क दीक्षा, ते रयत शिक्षण संस्थेला लागले होते पहिल्या लिस्टमध्ये. ते मुलं अजून वेटिंगला आहेत कारण त्यांची नियुक्ती नाही. कशामुळं? कारण हे प्रकरण त्या ठिकाणी औरंगाबाद जे खंडपीठ आहे छत्रपती संभाजीनगर या खंडपीठामध्ये आहे. तो जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय होत नाही तोपर्यंत यांना काय कर, म्हणजे 11,085 मध्ये जे मुलं सिलेक्ट झाले ते, आणि आता कन्व्हर्जन राऊंड मध्ये जे मुलं सिलेक्ट, फक्त त्यांचं एकच त्यांना समाधान आहे, आपण सिलेक्ट झालो, परंतु नियुक्ती कधी देणार आहे त्यांना? का त्या ठिकाणी तुम्ही निवड केल्यापासून त्यांना पेमेंट देणार आहे का गव्हर्नमेंट त्या ठिकाणी? ज्या दिवशी ह्या पोरांची रयत शिक्षण संस्थेवर निवड झाली तेव्हापासून गव्हर्नमेंट यांना पैसे देणार आहेत का दर महिना जे शिक्षकाला दिला जातो तो? खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालयातील याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे फक्त तुमची काय केली त्यांनी, रयतवाल्यांची तिथं गुणवत्ता यादी जाहीर केली, तुमची फक्त निवड केली, बाकी प्रोसेस तुमची काही होणार नाही. तिथं डॉक्युमेंट जरी झाली, समुपदेशन जरी झाले तर तुम्हाला नियुक्ती तिथं मिळणार नाही, कारण हे सर्व प्रकरण कोर्टामध्ये आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसिद्ध करण्यात येईल अशी नोंद घ्यावी, हरकत नाही. आता बघा, इथं महत्वाचं आहे तुमचं, हे झालं तुमचं कशाचं, आता लागलेलं कन्व्हर्जन राऊंड. आता तुमचा त्या ठिकाणी ऑगस्ट मध्ये जे कोणी म्हटलं आता भरती प्रक्रिया संपली त्यांच्यासाठी सांगतोय, लक्षात असू द्या. ऑगस्ट मध्ये 3500 जागा ह्या फक्त झेडपीच्या आहेत. कोणाच्या आहेत? झेडपीच्या. आणि याच्यासाठी नवीन TET होणार आहे का रे? अजिबात होणार नाही. ही जी तुमची आता TET झाली त्याच्यातल्या जागा आहेत, त्याच्यातल्या जागा आहेत म्हणजे काय, सरकारने ज्या 21,768 जागा काढल्या होत्या त्यातल्याच ह्या जागा आहेत, लक्षात असू द्या. ह्या राहिलेल्या झेडपीच्या पहिल्या जागा किती भरल्या रे बाबा? 11,085 निवड झाल्या. त्याच्यानंतर आता 3100 किती म्हटले होते एकदा बघू द्या, एक सेकंद, किती जागा भरल्या त्यांनी एकदा कमेंट करा. 3000 3150 जागा. आणि टोटल जागा किती निघल्या होत्या रे? चला घेतोय मी तुमच्या एक सेकंद, सर्वांच्या फक्त with interview आहे आता. हो हो, तेच सांगतोय मी तुम्हाला, दोन्ही पण असणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आजपर्यंत तुम्ही कमेंट त्याच केलेल्या आहेत. कन्व्हर्टेड राऊंड लागला, ते मुलं लागली बी तिकडं, त्यांचं त्या ठिकाणी जॉईनिंग बी झालं, तुम्ही तुमच्या त्याच कमेंट चालू आहे. हा, किती जागा भरल्या? 3150. अगोदर किती झाले रे? 11,085, त्याच्यानंतर 3050, म्हणजे साधारणतः एक 11 आणि 3 14, ओके, एक 14,200 पर्यंत जागा धरून घ्या, 14,200 हे जागा राहिल्या. जागा किती रे आता? टोटल 21,768 जागा होत्या. मग त्यात तुमच्या पुन्हा झेडपीच्या एक 3,500 जागा असणार आहे. मग त्यात इयत्ता पहिली ते पाचवीच्या जागा आहेत, सहावी ते आठवीच्या जागा आहेत, ठीक आहे. त्यानंतर खाजगी संस्थांमधील ज्या तुमचा इंटरव्ह्यू राऊंड असणार आहे, इंटरव्ह्यू आणि तुमचा इंटरव्ह्यू राऊंड हा अगोदर असणार लक्षात असू द्या, किंवा दोन्ही राऊंड सोबत असणार, झेडपीचा राऊंड सोबत इंटरव्ह्यू राऊंड सोबत घेणार आहे. या जुलै महिन्याच्या लक्षात असू द्या, 12 जुलै आहे, साधारणतः एक 30 जुलैच्या अगोदर तुमची प्रोसेस होईल आणि ऑगस्ट मध्ये यांना नियुक्ती दिली जाणार आहे. म्हणजे खाजगी शाळात जे इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे ही याच जुलै महिन्यामध्ये होण्याचे चान्सेस आहे. जुलै मध्ये 30 जुलैच्या अगोदर. किती जागा आहेत रे बाबा? 6500 पद भरणार आहेत खाजगी संस्थांमध्ये. सर 91 मार्क आहेत, इंग्रजी सब्जेक्ट आहे, 11 ते 12 साठी होईल का? तर बघा या ठिकाणी इंटरव्ह्यू वाल्यांसाठी खाजगी ज्या संस्था आहेत मग तिथं इथं सर्वच पद आहेत का, खाजगी संस्थांमधले सर्वच पद आहेत 6500 मध्ये. इयत्ता पहिली ते पाचवीचं बी पद आहे इथं, सहावी ते आठवीच्या सुद्धा जागा आहेत आणि इथं नववी ते बारावीच्या सुद्धा जागा आहे. टोटल जागा तुमच्या 6500 प्लस मध्ये असतील, ठीक आहे. हा, याच्या खाली जागा तुमच्या नाही. 72 आहे, ओपन मेल आहे, with interview साठी चान्स आहे का? मॅथ सायन्सला with interview असेल रे, मॅथ सायन्स वाले with interview साठी असणार आहे. मॅथ सायन्सच्या जास्त जागा इंटरव्ह्यू वाल्यांसाठी सुद्धा. सर ऑगस्ट मध्ये 10,000 काय मध्ये होईल का? SC 105 आहे. हो हो होईल, 105 ला होईल, SC वाल्यांचं होऊन जाईल, 95 मार्काला होईल SC female जर असेल तर. किती जागा भरणार आहे टोटल? 6500. आणि ज्यांनी कोणी कमेंट केली होती भरणार नाही तर पोरांनो काळजी करू नका, तुम्ही जागा भरणार आहेत. शेवटी कसं असतं, प्रत्येकाचं मत असतं आणि या मतानुसार सांगितलं मी तुम्हाला. कन्व्हर्जन राऊंड सुद्धा सांगितलं झालाय तो व्यवस्थित, आणि इथं तुमचं इंटरव्ह्यूचं सुद्धा प्रत्येक वेळेस सांगितलं ते पण होणार आहे. इंटरव्ह्यू सुद्धा काय होणार आहे तुमचा व्यवस्थित होणार आहे, फक्त त्या ठिकाणी तुमची तयारी ठेवा. इंटरव्ह्यू फुकट आतापर्यंत मी कधी ऐकलं नाही की इंटरव्ह्यूला गेलाय संस्थेच्या आणि त्याचं फ्रीमध्ये काम झालं आहे.
फ्रीमध्ये काम झालं असेल तर जे काही काही संस्था चालक आहेत जे तुमच्याकडून फ्रीमध्ये करून घेतात, परंतु ते तुम्हाला 5 वर्षे, 6 वर्षे, 7 वर्षे, 8 वर्षे त्या संस्थेवर काय करतात, फ्रीमध्ये घासायला लावतात. मग तुम्हाला 2000, 3000, 4000 देतात. परंतु इथं पवित्र पोर्टलवर तुमचं सिलेक्शन झालं याचा अर्थ तुमचं तिथं काम झालेलं आहे. त्याच्याशिवाय त्यांना तुम्हाला काढता येत नाही आणि तुम्हाला घ्यावं लागतं, पर्याय त्यांच्याकडे नाही. ही एक चांगली उत्तम बाब झाली. चलो सर, इंटरव्ह्यू राऊंड केव्हा लागेल? याच महिन्यामध्ये इंटरव्ह्यू राऊंड असणार आहे तुमचा. मंगेश 109 मार्क आहेत, ओबीसी मेल आहे, इंग्रजी सब्जेक्ट आहे, 9 ते 10 सारखे होईल का? तर इंटरव्ह्यू मध्ये होईल तुमचं, विदाउट इंटरव्ह्यूला शक्यच नाही. सर इंटरव्ह्यू राऊंड केव्हा लागेल? एक याच महिन्याच्या शेवटपर्यंत तुमचा इंटरव्ह्यू राऊंड असणार आहे. या महिन्याचा शेवट म्हणजे किती रे? 31 तारखेपर्यंत तुमचा राऊंड असणार आहे. ऑगस्ट मध्ये जी प्रोसेस आहे ती पूर्ण कंप्लीट त्या ठिकाणी होणार आहे. लेक्चर सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सर्वांना सबस्क्राईब करा, ठीक आहे. तुमचे मित्र आहेत ज्यांचं कमी मार्क आहे, सर्वांना शेअर करा, कारण इंटरव्ह्यूचा राऊंड आहे. म्हणता म्हणता तुमचा इंटरव्ह्यू राऊंड कधी येईल सांगता येत नाही. होऊ शकतं का? तर हो, नक्की होऊ शकतं त्या ठिकाणी. हा, आणि यांचं म्हणणं काय, ऑगस्ट मध्ये 10,000 शिक्षकाची भरती. आणि कोणते 10,000 आहे? तर हे काय नवीन 10,000 भरणार नाही, ते त्या 21,768 ज्या जागा आहेत याच जागामधल्या जागा आहेत त्या. आणि याला कुठली तिसरी TET होणार नाही. TET तिसरी याच्यासाठी असणार नाही बरं का. तिसरी TET कधी असणार आहे रे? तर तिसरी TET तुमची असणार आहे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये. TET 3 जी होणार आहे, एक सेकंद बघा, जी TET 3 होणार आहे तुमची नोव्हेंबर डिसेंबर होणार आहे. कधी होणार आहे? एक नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये तुमची तिसरी TET होणार आहे. आणि या तिसऱ्या TET मध्ये जागा दुसरी TET होणार आहे. कधी होणार आहे? ऑगस्ट मध्ये. TET August मध्ये होणार आहे. नवीन जागा कधी येणार आहेत रे? तुमच्या TET झाल्यानंतर येणार का? TET नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आहे. तर याच ठिकाणी तुमच्या जागा नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये डिक्लेअर होऊ शकतात, किंवा विधानसभा असल्यामुळे काय होणार आहे, तुमच्या जागा अगोदर डिक्लेअर होऊ शकतात, नंतर TET एक्झाम होऊ शकते, असं सुद्धा होणार. त्यामुळे इथं तुमचं काम सिलेक्शन झालं नाही तर तिसरी जी TET आहे त्याची तयारी करा. तुमचं जर काम इथं होत नसेल किंवा तुम्हाला वाटतं माझं होणार नाही काम, तर तिसऱ्या TET ची तयारी करा, नक्की त्या ठिकाणी करा. चला सर मला 70 मार्क आहेत इंटरव्ह्यू मध्ये, आशा ठेवा, नाही झालं तर नवीन TET ची तयारी करा. सर इंटरव्ह्यूला झालं काम आणि ऑगस्ट मध्ये फ्री मध्ये काम झालं तर काय करावं?
बघा इंटरव्ह्यू मध्ये काम झालंय इथं. आता मला सांगा तुम्ही इंटरव्ह्यू असा आता एवढ्या संस्था चालक हुशार आहेत का रे, म्हणजे एवढे संस्था चालक सज्जन आहेत की त्या ठिकाणी तुमचं इंटरव्ह्यू मध्ये फ्री मध्ये काम करून देतील म्हणून. रयत शिक्षण संस्था सोडली तर होईल का रे फ्री मध्ये काम कोणाचं? मग इथं तुम्ही त्या ठिकाणी जे करताल, मग तुमचं जर फ्री मध्ये पुन्हा दुसरीकडे दुसऱ्या ऑगस्टच्या भरती झाला असेल तर मग हे सोडून देऊन येणार का? चालतं, हरकत नाही त्या ठिकाणी, काही प्रॉब्लेम येणार नाही तिथं तुम्हाला. सर फेज 2 होईल का? फेज 2 बघा, फेज 2 मध्ये त्या ठिकाणी नवीन TET ची शक्यता आहे मला वाटतं. बघा दुसरा ज्याला आपण सेकंड टप्पा किंवा दुसरा टप्पा जो म्हणतो ना, एक सेकंद वेट, एक सेकंद, ज्याला आपण दुसरा टप्पा म्हणतोय ना, तो दुसरा टप्पा होण्याचे चान्सेस कमी वाटतायत, कारण तो टप्पा तुमचा तिसऱ्या TET वर होऊ शकतो. तिसरी जी TET असणार आहे सेकंड टप्पा, ज्याला आपण काय म्हणतोय सेकंड टप्पा म्हणतोय, हा तुमचा सेकंड टप्पा एक तिसरी TET तर तेव्हा होऊ शकतो शक्यता. आता फक्त तुमचं राहिल्या ह्याच्या 10,000 जागा आहेत, ह्याच जागा भरणार आहे. त्यात तुमच्या 3500 झेडपीच्या जागा असणार आहेत आणि 6500 प्लस त्या ठिकाणी काय असणार आहे तुमच्या संस्थेची जागा. याच्या व्यतिरिक्त तुमची कुठली पुन्हा त्या ठिकाणी प्रक्रिया होईल शक्यता कमी आहे. सेकंड टप्पा होईल कमी वाटतंय या TET वर. सेकंड टप्पा होणार आहे पण कुठल्या नोव्हेंबर डिसेंबरला जी TET एक्झाम घेणार आहे त्याच्यावर होऊ शकतो. आणि जागा सुद्धा तुमच्या डिक्लेअर होऊ शकतात. प्रोसेस तुमची डायरेक्ट त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर जे कुठलं सरकार आहे ते होऊ शकतं. बघा श्याम सुतार, नमस्कार सर, माझी निवड रयत शिक्षण संस्थामध्ये झाली आहे, निवडीवर काही विपरीत परिणाम होईल का? टेन्शन येत आहे, कृपया बघा. त्या ठिकाणी जे तुमचं सुतार त्या ठिकाणी सिलेक्शन झालंय, ठीक आहे, तुमचं पण झालंय सिलेक्शन, आणि तुमच्या अगोदर 11,085 मध्ये जे काही मुलं होते मुली होत्या त्यांचं सुद्धा शिक्षक म्हणून सिलेक्शन झालंय, त्यांना पण नियुक्ती नाही मिळाली, तुम्हाला पण नियुक्ती मिळणार नाही. परंतु त्या ठिकाणी विपरीत परिणाम दोघांवर पण होणार नाही. तुम्ही PAVITRA PORTAL मार्फत त्या ठिकाणी शिक्षक म्हणून झालेला आहात, ठीक आहे. कोर्टाचा कुठलाही निर्णय त्या ठिकाणी आला, कोर्टाचा निर्णय आला तुमच्या विरुद्ध जरी निर्णय आला, ठीक आहे, तरीही त्या ठिकाणी राज्य सरकारला तुम्हाला समावेजन दुसरीकडे कुठेतरी करावं लागेल, ठीक आहे. तुमचं त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी गुणवत्ता तुमची सिद्ध केलेली आहे आणि तुमच्या गुणवत्तेच्या जोरावर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. कुठलाही निर्णय द्या तुमच्या विरुद्ध द्या तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमच्या सह आला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण तिथं तुमची निवड पवित्र प्रणालीमार्फत झालेली आहे. कोर्टाने जर तुमच्या विरुद्ध निर्णय दिला हरकत नाही, जेवढे मुलं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे ते सर्व सरकारला इतर झेडपी मध्ये, इतर मनपामध्ये, इतर नगरपालिका कुठेतरी त्यांना त्यांचं त्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, समायोजन करणार. त्यामुळे त्या गोष्टी फक्त एवढंच आहे की हा निर्णय लवकर लागावा, कोणाच्या विरुद्ध लागावा, कोणाच्या बाजूने लागावा, पण लवकर लागावा, जेणेकरून प्रत्येकाची नियुक्ती आहे ती पटकन होऊन जाईल.
चला सुतार, चला काळजी करू नका सुतार, अजिबात काळजी करू नका. ठीक आहे. सर तुम्हाला काय वाटतं किती खाली येईल मेरिट? बघा अशोक, इथं इंटरव्ह्यूला खूप खाली येणार आहे मेरिट तुमचं, एक 10, 12, 15, 20, 30 मार्कापर्यंत खाली येऊ शकतो. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की 20च्या 30चा हा 20 आणि 30 हा जो टप्पा आहे, 20 ते 30 मार्क एवढा टप्पा कमी मध्ये येऊ शकतो. इंटरव्ह्यू वाल्यांसाठी सांगतोय बरं का, इंटरव्ह्यू वाले जे आहेत त्यांना सांगतोय मी. चला सायन्स काय म्हणताय, 6500 इंटरव्ह्यू राऊंड मध्ये किती पर्यंत मेरिट येईल सर? मॅथ सायन्स कमी सर्वांसाठी सांगितलं, सरळ सरळ 20-30 मार्क कमी धरून चला. ठीक आहे, कारण इथं सुद्धा एक तफावत जाणवणार आहे तुम्हाला. 100 मार्कावाला पोरग मुलाचं सिलेक्शन होईल का नाही शंका नाही, शंका आहे 70 वाल्याचं होऊ शकतं. असे सुद्धा इंटरव्ह्यू मध्ये प्रोसेस होणार आहे. इंटरव्ह्यूची प्रोसेस जरा वेगळी असणार आहे. ज्यावेळेस इंटरव्ह्यू राऊंड लागेल त्यावेळेस तुम्हाला ही प्रोसेस कळून जाईल की खरंच सर म्हटलं तसा प्रकार झालेला आहे. चला सर 100 आहे TET ला, मॅथ सायन्सला CTET pass आहे, OBC मध्ये होईल का? मॅथ सायन्स पेपर 1 पास आहेत का रे तुम्ही? गोपाल पेपर 1 पास आहात का? चला अशोक काय म्हटलं एकदा कमेंट करा. तर 100 आहे TET सायन्स आणि पेपर 1 म्हणतेच म्हणलं CTET कुठली पास आहे तुम्ही? सेकंड पेपर का? सेकंड पेपरचं बघा एक त्या ठिकाणी तुमचं व्हायला पाहिजे 100 मध्ये. आता कन्व्हर्जन मध्ये का बरं झालं? 100 मार्क आहेत तर मॅथ सायन्स वाल्याचे कमी झाले ना. चला ओके ठीक आहे ठीक आहे. BSc नाही. पैसे भरून लागलो आणि ऑगस्ट मध्ये फ्री लागलो वर किती वेट वाटेल सर, वाईट वाटेल सर? मग त्या ठिकाणी वाईट वाटणार आहे शक्यता. आपल्या हातात काय आहे? माझ्या हातात असतं तर लगेच मी त्या ठिकाणी काय केलं असतं, जागा वाढवून दिली असतं पटकन दिवशी चला लागून घ्या, काय देणं घेणं नाही. इंटरव्ह्यूला सुद्धा प्रमाण कमी करून घ्या, एकाशी एक प्रमाण त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला सुद्धा. आणि सर्व असा एकदम ओपन इंटरव्ह्यू घ्यायचा, कोणाला किती मार्क देत, काय तुम्ही मार्क देणार ते सर्वांना कळू द्या. ऑन कॅमेरा त्यांचा इंटरव्ह्यू सुद्धा ऑन कॅमेरा असला पाहिजे. ठीक आहे, कारण त्या ठिकाणी मग पारदर्शकपणा आपल्याला कळून जाईल. तसं काही होणार नाही. सर मग मी मुलाखतला जाऊ का नको? जाऊन जा सुतार, श्याम सुतार. मुलाखतला कशी झालं तुमचं झालं रयतमध्ये, काळजी करू नका. रयतवाले तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही तेवढं लक्ष द्या तिथं. तुमचे एक जेवढे काय रयतमध्ये पहिल्या टप्प्यात लागलेत, आता लागलेत, ते सर्व त्यांचा एक ग्रुप बनवून घ्या, तुमची मेजॉरिटी ठेवा तिथं. ठीक आहे, आणि विधानसभा आहे, काळजी करू नका, मेजॉरिटी ठेवा तुमची. तुम्ही गुणवत्तेवर लागले, तुमच्याकडून विरुद्ध रिझल्ट लागू द्या, तुमच्या सह लागू द्या, काही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे, कुठलाच परिणाम त्या ठिकाणी होणार नाही, काळजी करू नका. ठीक आहे, आणि 10,000 जागा निघणार आहेत. कोणी जर म्हणत असेल आता जागा संपली भरती, काय भरती किती संपली नाही, तुमचं एक एवढ्या हा जो प्रोसेस आहे तुमचा कुठल्या 21,768 ह्या जागा पूर्ण भरूस तर तुमची भरती प्रक्रिया संपत नाही. आणि जे कोणी म्हणत असेल की ह्या 10,000 जागा नवीन TET वर भरणार आहेत, तर नवीन TET वर भरणार नाही, तुमच्या याच TET एक्झामवर भरणार आहे.
ठीक आहे. आणि ज्यांच्याकडे पेपर 1 पास नाही, पेपर 2 पास नाही, ऑगस्ट मध्ये TET exam आहे, तो पेपर द्या. तर सर BA आहे, MA इंग्रजी आहे, जागा भरल्या नाहीत का? सब्जेक्टच्या जागा कमी आहेत, भरल्यात, एक 7, 8, 10 जागा भरल्यात सब्जेक्टच्या. Subject wise cut off high गेलेले बरं का. रयत शिक्षण संस्था 11वी 12वी कधी लागेल? रयतचं तुमचं कोर्टाचं जे मॅटर आहे तोपर्यंत रयतवाल्यांचं काही होऊ शकत नाही, तोपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. तिथं कोणाकडेच पर्याय नाही ना, शासन तिथं काही करू शकत नाही. कोर्टाचं जोपर्यंत निर्णय फायनल येत नाही तोपर्यंत तिथं काही करता येत नाही. चला, टोटल 10,000 जागा आहेत पूर्ण संस्थासह त्या ठिकाणी धरलं टोटल 10,000 जागा आहेत, टोटल 10,000 जागा आहेत. चलो ठीक आहे. थोडंसं आता त्या ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लाईट गेल्यामुळं, तर नंतर त्या ठिकाणी तुमच्यासोबत भेटतो. फक्त तुम्ही त्या ठिकाणी एक होप ठेवा, इंटरव्ह्यूचा राऊंड लागणार आहे. मेरिट ज्यांना इंटरव्ह्यू त्या ठिकाणी खूपच इच्छा आहे इंटरव्ह्यू जाण्याची, तर त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, एक झेडपीच्या एक 3,500 पर्यंत जागा आहे, तर त्याच्यासुद्धा ज्यांचं या 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्कांनी कट ऑफ मध्ये गेलेला आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा संधी राहणार आहे. बाकीच्यांनी नवीन TETची तयारी करा पोरांनो, तिसऱ्या TETची तयारी करा आपल्या चॅनलवर. आता त्या ठिकाणी एक 2 दिवस वेट करा, तिथून पुढे जी प्रोसेस आहे तिथून तुमचं कंटिन्यू रेग्युलर लेक्चर घेणार आहे. TETचं लेक्चर सुद्धा रेग्युलर असणार आहे, TETचं सुद्धा आपलं रेग्युलर लेक्चर असणार आहे. ओके, फक्त त्या ठिकाणी.